राहिले नाही ते, आता ते राहिले नाही, आता राहिले नाही. त्याचं कारण काय झालं बाबा, ते त्यांच्यात काम करणार एक माणूस मला बऱ्याच दिवसापूर्वी श्रीरामपूर भागात भेटला. मी त्यांना म्हटलं, का हो आता ते तुम्ही जुने मागत होते मसनजोगी, ते आता मागत नाही तुम्ही, तुम्ही दम देऊन मागायचे आता. मग ते म्हणे, महाराज आता आम्हाला कोणी घाबरतच नाही, आता कोणी घाबरत नाही आणि आमच्यासारखं काम करणारे तुमच्यातच भरपूर झाले म्हणे, <laughs> त्यामुळे आमचा प्रश्नच राहिला नाही. विठ्ठल विठ्ठल. चला, मुद्दा काय माझा, तुकोबर होता ते प्रेम सुख, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमाविन नाही समाधान. ते प्रेम सुख मला प्राप्त व्हावं आणि ते प्रेम सुख सामान्य नाही, मला स्मशानासारख्या ठिकाणी प्राप्त व्हावं. जर हे सुख मला दिलं तर तुझं बोलणं योग्य ठरेल, नाही तरी वाया अवघेची निर्फळ, शब्द जैसे शब्द ते कल्लोळ. काय शब्द ते पोकळ बडबड. तेव्हा फक्त सुख नको, झाडे झुडे जीव पाषाण या समग्र विश्वामध्ये माझं प्रियत्व प्राप्त व्हावं. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये
झाड झुडे जीवन सोडले पाषाण, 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 तोची तरी दान तुम्ही केले, तोची तरी दान तुम्ही केले, नाही तरी
अवघेची निर्फळ.
नाही तरी अवघेची
गोपाल कुमारी, गोपाल कुमारी, गोपाल कुमारी, गोपाल कुमारी, गोपाल कुमारी,
हरे हरे हरे
गोपाल कुमार,
हरे
हरि जय जय हरि जय जय
हरे
हरि हरि जय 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 गोपाल कुमार, गोपाल कुमार,
Hari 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 Hari.